यावेळेस आज जे बघणार आहे की जे आमच्या आत्मिक जीवनाला, आमच्या आत्मिक परिपक्वतेला जर अडखळण जर असेल तर सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं अडखळण आहे ते म्हणजे कॉम्प्रोमाइज, तडजोड. कॉम्प्रोमाइज आणि तडजोड जी आहे हे आमच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनलेला आहे. आम्ही तडजोड करत आहे, कॉम्प्रोमाइज करत आहे. कुणाबरोबर करत आहे तर ते मला सांगायची गरज नाही आम्ही कुणाबरोबर तडजोड करत आहे, कारण आम्ही कॉम्प्रोमाइज करत असल्यामुळं, तडजोड करत असल्यामुळं आम्ही कधीही चांगल्या गोष्टी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही नसतो किंवा आम्ही चांगली गोष्ट आम्ही ऐकत नाही आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एकच गोष्ट बघायची आहे की ते म्हणजे की ही जी तडजोड जी आहे ही तडजोड आम्हाला समजून घ्यायची आहे. एक एक वचन ह्या ठिकाणी बघणार आहे आणि ह्या वचनातून आपण काही गोष्टी समजून घेणार आहे. एकूण 10 वचनं आहेत, ती 10 वचनं आपण एक एक करून आपण वाचणार आहे. पहिलं वचन आपण वाचूया ते म्हणजे दुसरे करिंथ याचा 6वा अध्याय 14 ते 17 वचन. दुसरे करिंथ याचा 6वा अध्याय आणि 14 ते 17 वचन हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी वाचणार आहे. मी तुमच्यासाठी वाचत आहे एक एक करून. तुम्ही विश्वास न ठेवणाऱ्यांशी विजोडपणाने जोडले जाऊ नका, कारण न्यायीपणाचा अन्यायाशी काय संबंध आणि उजेडाचा अंधाराशी काय भागीपण, ख्रिस्ताचा बलियालाशी काय मेळ किंवा विश्वासणाऱ्यांचा अविश्वासणाऱ्यांशी काय वाटा.
आणि देवाच्या पवित्र स्थानाचा मूर्तीशी काय मिलाप? आपण तर जिवंत देवाचे पवित्र स्थान आहोत. देवाने असे म्हटले आहे की मी त्यांच्या आत वस्ती करीन व त्यांच्यामध्ये चालेन व मी त्यांचा देव होईन, ते माझे लोक होतील. म्हणून तुम्ही त्यांच्यामधून निघून या आणि तुम्ही वेगळे व्हा असे प्रभू म्हणतो. आणि अशुद्धाला शिवू नका, म्हणजे मी तुम्हास अंगीकारीन आणि मी तुमचा बाप होईन आणि तुम्ही माझे मुलगे व मुली व्हाल, असे सर्व सत्ताधारी प्रभू म्हणतो. या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला म्हणत आहे की आम्हाला वेगळं व्हायचं आहे. कोणापासून वेगळं व्हायचं आहे? आम्हाला अंधारापासून वेगळं व्हायचं आहे. आम्हाला कोणापासून वेगळं व्हायचं आहे? आम्हाला मूर्तीपासून आम्हाला वेगळं व्हायचं आहे. आम्हाला कोणापासून वेगळं व्हायचं आहे? आम्हाला अविश्वासणाऱ्यांपासून आम्हाला वेगळं व्हायचं आहे. आम्हाला लक्षात ठेवा, देव आम्हाला वेगळं व्हायला सांगत आहे. कारण जोपर्यंत तो म्हणतो की तुम्ही वेगळं होणार नाही तोपर्यंत मी तुमचा स्वीकार करणार नाही, हे देवाचं वचन सांगतो आम्हाला. काय आज आम्ही वेगळं झालेलं आहे का ह्या सगळ्या गोष्टींपासून? आम्ही स्वतःला प्रश्न विचारूया. कारण जोपर्यंत आम्ही वेगळं होणार नाही तोपर्यंत तो आमचा स्वीकार करणार नाही आणि तो आमचा बाप होणार नाही, हे देवाचं वचन आम्हाला सांगतं. आता दुसरं वचन आम्ही या ठिकाणी बघूया, ते म्हणजे योहानाचं पहिलं पत्र याचा दुसरा अध्याय 15 ते 17 वचन. योहानाचे पहिले पत्र याचा दुसरा अध्याय 15 ते 17 वचन या ठिकाणी मी तुमच्यासाठी वाचत आहे. जगावर व जगातल्या गोष्टीवर प्रीती करू नका. जर कोणी जगावर प्रीती करत असेल तर बापाची प्रीती त्याच्यामध्ये नाही. कारण जगात जे काही आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्यांची वासना आणि संसाराविषयीची फुशारकी ही पित्यापासून नाहीत तर जगापासून आहे. आणि जग व त्याची वासना नाहीशी होत आहे, परंतु जो देवाच्या इच्छेप्रमाणे करतो तो सर्व काळ राहतो. या ठिकाणी देवाचं वचन आम्हाला स्पष्ट सांगत आहे की ते म्हणजे आम्ही जगावर प्रीती केली नाही पाहिजे, जगिक गोष्टींमध्ये वर प्रीती केली नाही पाहिजे. आज या ठिकाणी आम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, देव आम्हाला शिकवत आहे की आम्ही कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे, तडजोड कोणाबरोबर केली नाही पाहिजे, जगाबरोबर. आज आम्ही बघतो की लोक जगाबरोबर तडजोड करत आहे. का? तर आम्हाला जगात राहायचं आहे. का? तर आम्हाला जग आम्हाला मदत करणार आहे. आम्हाला जगाचे रीतिरिवाज आम्हाला पाळायचे आहेत, आम्हाला हे करायचं, आम्हाला ते करायचं आहे. आणि देवाचं वचन आम्हाला स्पष्ट म्हणतं की ते म्हणजे की जो जगावर प्रीती करतो त्याच्यामध्ये पित्याची प्रीती नाही, असं देवाचं वचन सांगतं.
जर तुम्ही याकोबाच्या पत्रामध्ये जर वाचला तर त्या ठिकाणी असं म्हटलं की जो कोणी जगाचा मित्र होऊ पाहतो तो देवाचा वैरी ठरलेला आहे. आम्ही आज लक्षात ठेवायचं आहे आम्हाला की आम्ही काय करत आहे, आम्हाला कोणाबरोबर आम्हाला आमचं रिलेशन ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आपण बघूया, तिसरं वचन आपण या ठिकाणी बघूया. रोमकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि 12वा अध्याय आणि दुसरं वचन. रोमकरांस पत्र याचा 12वा अध्याय आणि दुसरं वचन. तर ह्या ठिकाणी देवाचं वचन असं म्हणतं की या युगाबरोबर समरूप होऊ नका. काय म्हणतं वचन? या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर मनाच्या नवीनीकरणानं स्वतःचं रूपांतर होऊ द्या. आम्हाला देवाचं वचन सांगतं की ह्या युगाबरोबर आम्हाला समरूप व्हायचं नाही, आम्हाला त्यांच्यासारखं बनायचं नाही. तो कसा राहतो, ती कशी राहते, तो कसा वागत आहे, हे कसं वागत आहे, हे आम्हाला बघायचं नाही. आम्हाला काय बघायचं आहे? आम्हाला बघायचं आहे की देव आम्हाला काय सांगत आहे. आज आमच्यामध्ये आत्मिक परिपक्वता न येण्याच्या मागचं कारण हेच आहे की आमची तडजोड आहे. कोणाबरोबर तडजोड आहे? तर जगाबरोबर आमची तडजोड आहे.